नमस्कार. दिव्यांग व्यक्तीचे हक्काचे चॅनल Divyang Tv Marathi आपलं सर्वांचं स्वागत. एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. जिल्हा रुग्णालय रायगड प्रति जिल्हा समाज कल्याण अधिकारी, समाज कल्याण विभाग, रायगड जिल्हा परिषद अलिबाग. विषय: जिल्ह्यामध्ये दिव्यांग तपासणी शिबिर आयोजित करण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय पत्रान्वये माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार महसूल सप्ताह अंतर्गत एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा या उपक्रमांतर्गत तालुक्याच्या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीचे तपासणी शिबिर, प्रमाणपत्र वितरण, इतर अनुषंगिक लाभ देण्याबाबत नियोजन करण्याबाबत कळविण्यात आले आहे. त्यानुसार जिल्हा रुग्णालय रायगडच्या अधीनस्थ आरोग्य आरोग्य संस्थांमध्ये दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत दिव्यांग तपासणी व प्रमाणपत्र वितरण शिबिराचे आयोजन करण्यात येत असून सदर शिबिराच्या नियोजनाचा तप तपशील यासोबत जोडला आहे. तसेच सदर शिबिराच्या आयोजनाच्या अनुषंगाने आपणास विनंती करण्यात येते की सदर शिबिराकरिता जिल्हा रुग्णालय अलिबाग येथून दररोज सुमारे दहा ते बारा अधिकारी कर्मचारी शिबिराचे ठिकाणी जाणार आहेत. त्याकरिता सदर अधिकारी व कर्मचारी यांना संबंधित ठिकाणी जाणे व येण्याकरिता कृपया आपले स्तर स्तरावरून वाहनाची सुविधा उपलब्ध करून द्यावी. जिल्हा शल्यचिकित्सक रायगड अलिबाग. प्रत माहितीस्तव माननीय जिल्हाधिकारी रायगड अलिबाग, माननीय उपसंचालक आरोग्य विभाग, मुंबई मंडळ ठाणे. आता तालुकानिहाय कॅम्पचे वेळापत्रक. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस माणगाव, दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चो चोवीस महाड, दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोहा, दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस पनवेल, दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस मुरुड, दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस तळा, दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस अलिबाग, दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पेण, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रीवर्धन, दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हसळा, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस उरण, दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सुधागड पाली, दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस चौक, खालापूर. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस कर्जत. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस अलिबाग. असं हे वेळापत्रक आहे. रायगड जिल्ह्यातील जे दिव्यांग बंधू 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 भगिनी अद्यापपर्यंत प्रमाणपत्रापासून वंचित आहेत, त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.